बी येऊ दे निवडून, नाना बी येऊ दे निवडून, कुणी काय नाही निवडून. आपल्याला फक्त त्यांनी आपल्या गावाचा विकास केला पाहिजे एवढंच म्हणणं आहे. आईला गण्या, हे काय माझ्या डोक्यातच नाही आलं लका. अरे मग या भावा, त्यासाठी डोकं असावं लागतंय आणि ते तुला नाही. ओय गण्या, ए असलं बोलल्या मला नाही आवडायचं बघ. मी जातो घरी, कर एकटाच पार्टी, चाललो मी. <laughs> ए मग अरे चेष्टा केलेला का तुला? चेष्टा बी कळत नाही वे. तुझी चेष्टा तुझ्यापाशीच राहू दे. आलाय मोठा शहाणा.
अरे येऊन येऊन येणार कोण?
कोण येणार रे येऊन येऊन? आम्हाला काय माहित. अरे तुलाच माहित नाही टाकले येणार कोण आहे.
ओ मामा, जाऊ द्या, कुठं नादी लागतं त्या पोरांच्या, सोडून द्या. येऊन येऊन येणार कोण?
नाना शिवाय हायच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण? हायला, अरे नाना कोण असन काय माहिती का रे?
<laughs> अहो नाना, असं काय करता? ते तुमच्याच घोषणा देत आहेत ना, तुम्हीच आहेत की.
मी म्हणलं आता तुम्ही निवडून आल्यावर आमच्या गावाला रस्ता बनवणार ना?
हो हो मामा, रस्ता नाही बनवणार बघा यावेळी. मग मलाच मतदान करणार ना सगळे?
हो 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 हो, तुम्हालाच मतदान नाही करणार बघा.
अरे येऊन येऊन येणार कोण?
तात्याशिवाय आहेच कोण?
अरे म्हाताऱ्या, बिघडला काय रे? मग असे चांगला घोषणा देत होता ना ना निवडून येणार आहेत म्हणून, आणि आता लगेच तात्या कसं काय म्हणायला लागला? कोणत्या पक्षाच आहेस? अय ड्रायव्हर, अरे चल, लोक लय परेशान करायला लागलेत बघ, चल लवकर. ओ डॉक्टर, हे आपला माणूस आहे बरं का. आपल्या माणसाची नीट ट्रीटमेंट करायची, नीट काळजी घ्यायची आणि त्याला लगेच बरं करायचं बघा.
हो नक्की साहेब, पण एक सांगू का तुम्हाला, आजपर्यंत मी तुमच्यासारखा माणूस बघितला नाही बघा. कार्यकर्त्याची एवढी काळजी घेणारा माणूस कधीच बघितला नाही.
अहो डॉक्टर, त्याचं मतदान करायचं बाकी आहे अजून. मी त्याला घ्यायला आलोय. मतदान करायला येताना गाडीहून पडलंय, कशाचं काय?
हत्तीच्या मायला, मग अशी बघितलेला माणूस वेगळा आणि आता बघितलेला माणूस वेगळा. काही खरं नाही ह्या जगात.
मरू दे तिच्या मायला, एकदा मतदान केलं.